नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आपण पाहतोय 26 जून. 26 जूनची आपण दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे CurrentAffairs. ठीक आहे, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 26 जून रोजी झाला, लक्षात ठेवा. म्हणून 26 जून आपण हा दिवस सामाजिक न्याय दिन म्हणून आपण साजरा करतो, लक्षात ठेवा. 26 जून 1874ला शाहू महाराजांचा जन्म झाला. ठीक आहे, आणि पाहायला गेलं तर 1922ला त्यांचं निधन झालेलं आहे, लक्षात ठेवा. आज सामाजिक न्याय दिन आपण त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण साजरा करतो. ओके, कालचा प्रश्न, ICC T20 World Cup 26 कोणत्या देशात होणार आहे? तर उत्तर आहे भारत आणि श्रीलंकामध्ये होणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो, लक्षात ठेवा. आजचा पहिला प्रश्न आपण पाहतोय. आजचा पहिला प्रश्न, खालील कोणता साहित्यिक पुरस्कार 2018 मध्ये सुरू झाला आणि 25 मध्ये अधिकृतपणे बंद करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे JCB साहित्य पुरस्कार हा बंद करण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की JCB पुरस्कार पूर्णपणे बंद झालेला आहे. मित्रो, त्याची सुरुवात 2018 मध्ये झाली, लक्षात ठेवा. आणि देणारा संस्थान JCB literature foundation. उद्देश भारतीय साहित्याला प्रोत्साहन देणे, प्रादेशिक भाषांतील लेखकांना संधी देणे. पुरस्कार रक्कम विजेता लेखक 25 लाख रुपये, अनुवादक जर अनुवादित पुस्तक असेल तर 10 लाख रुपये, शॉर्टलिस्ट लेखक 1 लाख रुपये आणि शॉर्टलिस्ट अनुवादक 50,000 रुपये होते. ठीक आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की कोणता पुरस्कार बंद झाला आहे म्हणजे बंद होण्याची घटना खूप रेअर असते आणि खूप मोठा पुरस्कार जर बंद होत असेल तर आपल्याला जी संपूर्ण माहिती असणं आवश्यक असतं, जेणेकरून एखादा प्रश्न असा आपल्याला फिरू शकतो. ओके, म्हणून हा प्रश्न मी घेण्याचं काम केलंय. पुरस्काराचं नाव काय? JCB साहित्य पुरस्कार. पुरस्काराचं एकदा पुन्हा एका नाव ऐका, JCB साहित्य पुरस्कार. हा पुरस्कार आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जो अधिकृतपणे 2025ला बंद झालेला आहे. ठीक आहे, हां, पुरस्कारी पात्र साहित्य, इंग्रजीत लिहिलेली भारतीय कादंबरी, भारतीय भाषेतून इंग्रजीत अनुवाद कादंबरी. पहिला पुरस्कार 2018मध्ये लेखक बेंजामिनला भेटला. पुरस्कार जस्मिन डेस होतं. अनुवादक शहानाज हबीब, मल्याळममधून अनुवाद केला होता. शेवटचा पुरस्कार 24चा लेखक उपमन्यू चटर्जी. पुस्तक लोरेन्झो जीवनाचा अर्थ शोधतो. विशेषतः भारतातील सर्वात जास्त रक्कम असलेला साहित्य पुरस्कार बंद होणे म्हणजे 25मध्ये अधिकृतपणे बंद झालेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, कोणत्या IITने अलीकडे SC ST उमेदवारांसाठी एक विशेष PhD प्रवेश मोहीम सुरू केलेली आहे? ठीक आहे, ओके, कोणती सुरू केलेली आहे? तर आपल्या जरा इथे चूक झाली मित्रांनो ऑप्शन, तर IIT दिल्लीने सुरू केलेलं आहे.
हो, ठीक आहे. IIT दिल्लीने अलीकडे अनुसूचित जाती जमाती उमेदवारांसाठी विशेष PhD प्रवेश मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम इन्स्टिट्यूटने त्यांच्या 25-26 शैक्षणिक वर्षासाठी PhDमध्ये विविध प्रवाहांसाठी घेतलेल्या विशेष पुढाकारांचा एक भाग आहे. त्यासाठी IIT दिल्लीने SC ST उमेदवारांसाठी एक विशेष PhD प्रवेश मोहीम सुरू केली आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे दिलीप दोशी यांचे वयाचे 77 वर्षे निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर उत्तर आहे क्रिकेटशी संबंधित होते. ठीक आहे, ओके. आपण थोडी माहिती पाहूया दिलीप दोशी यांच्याबद्दल. दिलीप रसिकलाल दोशी, जन्म 22 डिसेंबर 47, राजकोट, नंतर बंगळुरू, नंतर बंगाळा. हा ठीक आहे. मृत्यू 23 जून 2025, लंडन, हृदय विकाराचा झटका, वय 77. लक्षात ठेवा. 33 टेस्ट खेळल्या 1979 to 83, 114 बळी 5 विकेट काढण्याचा विक्रम कामगिरीसह. 15 एकदिवसीय सामन्यामध्ये 22 बळी, 1980 ते 82 2 वर्ष खेळले. वैशिष्ट्यपूर्ण 1981 ते मेलबर्न सामन्यात फुटावर पाय बळकट करून खेळत दिग्गज कामगिरी. एकूण फर्स्ट क्लासमध्ये 238 सामने, 898 बळी. सन्मान कृतिशील समुद्रसेवक, समुद्र मानांचे माणूस, विकेट विश्वास आधाराने त्यांना पाहिलं गेलं आणि त्यांचा निधन झालं, लक्षात ठेवा, 23 जून रोजी. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे लेवल 2 प्रवास सल्ला भारतासाठी जारी केला आहे? अलीकडे अमेरिकेने भारतासाठी लेवल 2 एक्झरसाइज इन्क्रीज्ड क्वेश्चन प्रवास सल्ला जारी केला आहे. हा सल्ला 16 जून 25 रोजी जाहीर झाला असून मुख्यतः भारतात वाढत्या गुन्हेगारी, विशेषतः बलात्कार आणि हिंसाचार तसेच दहशतवाद्यांचा धोके यावर आधारित आहे. आणि हा कोणी लेवल 2 जारी केलाय? अमेरिकेने जारी केलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा. ठीक आहे, भारतात तिसऱ्यांदा राष्ट्रीय आणीबाणी लागू केली, त्याला 25 जून रोजी किती वर्ष पूर्ण होत आहे? 25 जून 2025 रोजी, लक्षात ठेवा. आपण जर पाहायला गेलं 25 जून 1975ला, पॉईंट माहीत असणं आवश्यक आहे. 25 जून 1975ला आणीबाणी लागू झाली होती तिसरी. आपण थोडं डिटेल पाहूया आणीबाणीबद्दल. भारतात 3 वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली. पहिली आणीबाणी 26 ऑक्टोबर 1962 ते 10 जानेवारी 1968, कारण चीनचे आक्रमण, बाह्य धोका, PM त्यास पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. युद्ध भारत चीन 62, भारत पाकिस्तान 65, ताशकंद करार 10 जानेवारी 1966, PM त्यावेळेस लालबहादूर शास्त्री होते. ओके, दुसरी आणीबाणी 3 डिसेंबर 1971 ते 21 मार्च 1977, कारण पाकिस्तानसोबत युद्ध, बाह्य धोका. 71 भारत पाक युद्ध, आणीबाणी संपली नाही, चालूच ठेवली गेली. तिसरी आणीबाणी 25 जून 1975 ते 23 मार्च 1977, कारण आंतरिक अस्थिरता, आतील धोका.
PM Indira Gandhi होत्या. 21 महिने लागोपाठ आणीबाणी. आणीबाणी कलम जर पाहायला गेलं भारतीय घटनेनुसार 352 राष्ट्रीय, 56 राज्य आणि 60 आर्थिक आणीबाणी. मग उत्तर काय मित्रांनो, याला 50 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे 50 वर्ष पूर्ण झाले लक्षात ठेवा. 51 वर्षात आता पदार्पण करत आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, MPL 25चा विजेता कोण संघ ठरला आहे? मित्र हो, आपल्याला माहीत पाहिजे की MPL म्हणजे काय, महाराष्ट्र प्रीमियर लीग आपण त्यांना म्हणू, महाराष्ट्र प्रीमियर लीग लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला प्रश्न प्रॉपरली माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. आपण थोडं डिटेल पाहू याच्याबद्दल. स्पर्धा कालावधी 4 जून ते 22 जून 25, पुण्यातील MCA international stadium आयोजित. ठीक आहे, टीम 6 होत्या, रत्नागिरी, पुणेरी, रायगड, ईगल नाशिक, कोल्हापूर, सातारा. संघरचना प्रत्येक संघाने राऊंड रॉबिन फॉर्मॅटमध्ये खेळ केले, ज्यानंतर play off, quarter final, eliminator अंतिम सामना झाला आणि चॅम्पियन ईगल नाशिक टायटन्स अंतिम सामन्यात त्यांनी रायगड रॉयल्सला 6 विकेटने हरवले आणि सर्व सामने हे पुण्यामध्ये झालेले आहेत. ठीक आहे, मग जिंकलं कोण, विजय कोण मित्रांनो जर पाहायला गेलं तर ईगल नाशिक टायटन्स विजय या लक्षात ठेवा आणि उपविजेता पाहायला गेला रायगड रॉयल्स लक्षात ठेवा. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, विजेता ईगल नाशिक टायटन्स. पुढे माझी वसुंधरा अभियान 6.0 कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे असा प्रश्न विचारला, आपण डिटेल पाहूया. माझी वसुंधरा अभियान 6.0 महाराष्ट्र शासनाची पर्यावरण संवर्धन जागरूकता वाढवणारी एक महत्त्वाकांक्षी मोहीम आहे. ही मोहीम ग्राम पातळीपासून शहरे, जिल्हा, राज्यस्तरावर राबवली जाते. पुढे <clears throat> या अभियानाचे 6.0 आवृत्तीविषयी माहिती दिली आहे. अभियानाचे नाव माझी वसुंधरा अभियान 6.0, mission my earth version 6.0. प्रारंभ 24-25 आर्थिक वर्षामध्ये या अभियानाचा 6वा टप्पा सुरू आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया. मुख्य उद्दिष्ट पर्यावरण संवर्धन, लोकांमध्ये पर्यावरणविषयक जागरूकता वाढवणे. पंचसूत्रीय त्यात पहिलं V Vasundhara, A air, S soil माती, you water पाणी, D energy. लक्षात ठेवा. ठीक आहे, वसुंधरा असं नाव आहे. सतत निरीक्षण आणि मूल्यांकन, गाव, शहर, जिल्ह्यांनी पर्यावरणपूरक उपक्रम राबवले की नाही याचे मूल्यांकन करते. महत्त्वाचे उपक्रम वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, प्लास्टिकमुक्त मोहीम, सौर ऊर्जेचा वापर, जलसंधारण, जलव्यवस्थापन, नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देते. आणखी काही पॉईंट आहे, ओला व सुका कचरा व्यवस्थापन, पर्यावरण साक्षरता उपक्रम, स्पर्धात्मक मूल्यांकन, गाव, नगर परिषद, महापालिका आदीमध्ये पर्यावरण संवर्धनासाठी किती चांगली कामगिरी केली यावर आधारित पुरस्कार देण्यात येतो. कोण राबवतं?
महाराष्ट्र राज्य पर्यावरण वातावरणीय परिवर्तन विभाग राबवतो. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ राबवतं. जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका. मग 6.0 मध्ये काय आहे मित्रांनो जे नवीन आले ते AI आधारित मूल्यांकन, ग्रीन, बघा लक्षात ठेवायची गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थेचा पर्यावरणपूरक अर्थसंकल्प, ई डॅशबोर्ड, मोबाईल ॲपद्वारे प्रगती निरीक्षण, नवीन ग्रीन स्कूल, ग्रीन ग्राम, ग्रीन सिटी टॅग लक्षात ठेवा मिळू शकतो. आणि याचं उत्तर जर पाहायला गेलं आपलं राज्य महाराष्ट्र राज्य राबवत आहे. पुढं आठवा प्रश्न, खाली कोणत्या कंपनीने इस्रोकडून लघु उपग्रह प्रक्षेपण वाहनांसाठी तंत्रज्ञानाचे हस्तांतर सुरक्षित केले आहे? तर हल कंपनीने केलेलं आहे. नववा प्रश्न, खालील कोणत्या राज्य सरकारने अलीकडे ट्रान्सजेंडर समुदायासाठी OBC दर्जा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 50% आरक्षण जाहीर केले आहे? इन डिटेल पाहूया मित्रांनो, तेव्हा आपल्याला डोक्यात बसेल. ट्रान्सजेंडर समुदायाला OBC दर्जा देण्यात आला, ज्यामुळे त्यांना शिक्षण, नोकरी, सरकारी योजना यामध्ये OBC आरक्षणाचा फायदा मिळेल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आरक्षण, अनुभव किमान 10 वर्ष सेवा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी सुपरवायझर पदामध्ये 50% आरक्षण लागू करण्यात आले. या घोषणा 22 जून 25 रोजी मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात आला. तर ते राज्य कोणतं आहे? आसाम, लक्षात ठेवा. ओके, दहावा प्रश्न, खालील कोणत्या खेळाडूने नुकताच आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्त घेतले असून 2 वेळा ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता आहे? असा कोणता खेळाडू आहे आपण डिटेल पाहूया. पूर्ण नाव ललित उपाध्याय, जन्म स्थान वाराणसी UP, खेळ हॉकी फॉरवर्ड खेळाडू, निवृत्ती आंतरराष्ट्रीय हॉकीमधून 2025मध्ये, ऑलिम्पिकमध्ये टोकियो ऑलिम्पिक 20 कांस्य पदक, पॅरिस ऑलिम्पिक 24 कांस्य पदक, आशिया चॅम्पियन्स ट्रॉफी 16 आणि 18 सुवर्ण पदक, आशिया कप 17 सुवर्ण आणि सुवर्ण पदक पुरस्कार, अर्जुन पुरस्कार त्यांना 21 मध्ये मिळाले. त्यांचं नाव काय? ललित उपाध्याय, लक्षात ठेवा. ओके, पुढं 11वा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे? असा सिंपल आणि साधासा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर उत्तर आहे हरियाणामध्ये राबवण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढे जागतिक गुंतवणूक अहवाल 25 नुसार FDI थेट विदेशी गुंतवणूक प्राप्त करण्याच्या बाबतीत भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? सध्या 15वा क्रमांक लागतो. पुढे 13वा, कोणत्या विद्यापीठाने अनुसूचित जमातींसाठी जय हिंद योजना सुरू केली आहे? विद्यापीठ विचारले मित्र हो, लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न आपल्याला माहित पाहिजे, तर दिल्ली विद्यापीठ आहे, लक्षात ठेवा. पुढे 23 वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारतीय महिला संघाने किती सुवर्ण पदक जिंकले आहे? ठीक आहे, किती सुवर्ण पदक जिंकले आहेत? तर 4 सुवर्ण पदक जिंकलेले आहे. अलीकडे आंतरराष्ट्रीय महिला राजनयिक दिन कधी साजरा करण्यात येतो? मित्र हो, उत्तर आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा. उत्तर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला हे माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, कारण की असे प्रश्न आपल्याला येऊ शकतात आणि आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण की हा पॉईंट म्हणजे पाहायला गेला इंटरनॅशनल लेवलचा लक्षात ठेवा आणि आंतरराष्ट्रीय लेवलचा आपल्याला प्रश्न माहीत असणं खूप खूप आवश्यक आहे. ठीक आहे, बघा काय प्रश्न विचारला आहे की आंतरराष्ट्रीय महिला राजनयिक दिन. मला थोडंसं इथं बोलावशी वाटतं, थोडंसं मला तुमच्याशी डिस्कशन करायचं आहे याबद्दल एक माहिती सांगायची. जर तुम्हाला याचे PDF हवे असतील तर रोज सायंकाळी 8 वाजता माझ्या ॲप्लिकेशनवरती आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, माझं ॲप्लिकेशन जे आहे ते ध्यास वर्दीच्या नावाने आहे आणि त्यात तुम्हाला रोजचे CurrentAffairs मिळून जातील. बघा, आज मिळाल तर आज सायंकाळी 8 किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मिळून जातील. ठीक आहे, चला याचं उत्तर काय, 24 जून 2022 पासून हा दिवस आपण साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र, लक्षात ठेवा. पुढं 16वा, अलीकडे लॉन्च झालेला विंग्स टू our hopes खंड 2 कोणाच्या भाषणांचा संग्रह आहे? द्रौपदी मुर्मू यांच्या भाषणांचा संग्रह आहे. 17वा, बॉन हवामान बदल विषय परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? बॉनबद्दल जर पाहायला गेलं मित्रांनो, थोडंसं लक्षात ठेवा, ह्याचं उत्तर खूप महत्त्वाचं आहे, कारण की हा प्रश्नसुद्धा तितकाच ताकदीचा प्रश्न आहे, कारण की असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर ते जर्मनीत सुरू झालेली आहे. डिटेल पाहूया. बॉन हवामान बदल परिषद 25, बॉन क्लायमेट चेंज कॉन्फरन्स 25 ही जर्मनी देशातील बॉन शहरात आयोजित करण्यात आली होती. ही परिषद UNFCCC ने केली. United Nation Framework Convention on Climate Change अंतर्गत दरवर्षी जून महिन्यात आयोजित केली जाते. हवामान बदलावर उपाय, कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या योजना आणि कोप परिषदेसाठी तयारीवर चर्चा होते. महत्त्वाची माहिती, स्थान बॉन, जर्मनी. आयोजक संस्था United Nation Framework Convention on Climate Change. उद्दिष्ट कोप 30 ब्राझील 25 या परिषदेसाठी पूर्वतयारी. महिना जून. मुख्य उद्देश हरितगृह वायू उत्सर्जन कमी करणे, वित्तीय सहाय्य आणि हवामान न्याय, लक्षात ठेवा. ओके, 18वा प्रश्न खूप पॉईंट महत्त्वाचा आहे, हा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवा. काय विचारलाय प्रश्न पुढचा 18वा प्रश्न लक्षात ठेवा. ओके, हां, अलीकडे आशियाई पॅरा बॅडमिंटन चॅम्पियनशिप कुठे आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे थायलंडमध्ये आयोजित करण्यात आली. 19वा, त्रिपुरा राज्याने कोणत्या योजनेअंतर्गत पूर्ण साक्षर घोषित केले आहे? तर लक्षात ठेवा, उल्हास योजनेअंतर्गत त्यांनी सांगितलेले आहे. उल्हासचा full name New India Literacy Programme, लक्षात ठेवा. ठीक आहे, New India Literacy Programme. Tripura तिसरं राज्य आहे, आपण पाहिलेलं आहे, लक्षात ठेवा. फर्स्ट कोण आहे? मिझोरम आहे, लक्षात ठेवा. आणि सेकंड नंबर कोण आहे? गोवा आहे. आणि थर्ड नंबर बघा, M Mizoram first, MG आहे ना, MGT लक्षात ठेवा. M Mizoram, G Goa, T Tripura. पुढे, कोणत्या देशाने 24 जून 25 रोजी नाटो समिट आयोजित केली होती? कोणत्या देशाने केली? तर लक्षात ठेवा, नेदरलँड्सने केली होती. आणि आजचा प्रश्न, कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकवणारा पाचवा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? आपल्याला कमेंट उत्तर सांगायचं आहे. सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली, शुभमन गिल. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळेस याच टाईमला आपण भेटूया. धन्यवाद. Thank you मित्रांनो.